बीड तालुक्यातील सिंदफणा नदीनं कधी नाही धारण केलंय आणि पाण्यात आला नाही स्वतः आणि प्रत्यक्षरित्या आप दृश्यामध्ये जे पाहतोय आणि प्रत्यक्षरित्या आप दृश्यामध्ये जे पाहतोय हे जे कापसाचं आलेलं पीक आहे हे आपण या दृश्यामध्ये पाहत आहे. मध्ये कापूस येणार आहे तर याला आत्ता हे असा काळा पडलाय, ह्याची अशी बिकट अवस्था, याच्यात आळ्या होणार, हे पूर्ण नाहीसच झालंय. आणि म्हणून ह्या हे जे अगदी वनवा पेटल्यासारखं हे वातावरण पाहतोय आपण, जसं की कुणी याला आग लावली आहे, इतकं करपून हे वातावरण पाहतोय आपण, जसं की कुणी याला आग लावली आहे, इतकं करपून गेलं हे पावसामुळे. हा असे प्रकार जे आहेत हे कधी नव्हे ते या लोकांना पाहायला आलेत. दादा, आपण या ठिकाणी आणखी पाहू शकतोय, इकडे पाऊस पाहतोय आपण की हे सर्व जे आहे ते पूर्ण पाण्यानं वाहून झालंय. आपल्या डोळ्यासमोर आपल्या सगळी संसाराचे जे मेहनतीचं जे कष्टाचं उत्पादन येणार होतं त्याची सर्व राख रांगोळ या ठिकाणी झालेले. आता शेतकरी नेमकं काय म्हणताय, काय त्यांच्या भावना आहेत, आपण थेट यांच्याशी जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही कुठले आहेत, काय नुकसान झाले तुमचं, काय सांगाल?
शिंपेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. हे सगळं कापसाचं सगळं पाणी पूत झालं, असं तणनाशी खाल्ल्याने झालं, राऊंड खाल्ल्याने पाण्याने सगळं सगळं पूत झालं. हे काय?
शेतकऱ्याची अशी अवस्था झाली की मराव की जगाव. दादा तर येणार आहेतच दौऱ्यावर. दादानी येऊन साऱ्यांना शेतकऱ्यांना चांगला असा न्याय द्यावा. जे काही नुकसान झाली ज्याची पंचनामे करावेत, ज्याची जास्त झाली त्याला जास्त द्यावेत, ज्याची कमी झाली त्याला कमी का भेटाना, पण ज्याची जास्त झाली त्यांना भरभरून शंभर टक्के नुकसान भरपाई दादानी द्यायला पाहिजे. दादानी सारा पंचनामे करायचे आदेश द्यावत, तिथं पंचनामे व्हावत, तलाठी तहसीलदार.
नाही, आपणास एक विचारतो प्रश्न असा आहे, प्रशासन सहकार्य करत आहे परंतु तुमच्यापर्यंत त्यांचं सहकार्य पोहोचलंय काय, काय त्याच्यात काही
सध्या तर काही पोहोचलं नाही, सध्या फक्त दौरे चालू आहेत. दौऱ्यानंतर आता ते काय निर्णय घेतात, पण त्यांनी निर्णय चांगला घ्यावा, शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना जेवढी होईल तेवढी चांगल्या पद्धतीमध्ये जे काय शंभर टक्के झालंयच त्यांनी डोळ्यांनी पाहून त्यांनी शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावं.
हेच हेच शेतकऱ्यांची भावना आहे. जिथं आता किती बैल होऊन गेले तुमचे, कुठे होता, कसे पाहत होताय?
तीन बैल दहा शेळ्या. जिथं पाणीच नाही, सगळं पाणी झालं तर
त्यांना
घरामध्ये सर पाणी घुसलेलं होतं.
पाणी घरात. हा बैल आम्ही इकडं बिडून येऊस तर तसं पाणी फुल झालं तिथं.
बैल कसे गेले वाहून? हा
आल्यावर बैल गेली बाबा सगळी, घरी आलो तर बैलच नाही तर शेळ्या दहा.
बरं, गेल्या गेल्या तीन दिवसापासून तुम्हाला काय काय सामना परिस्थितीचा करावा लागला?
सारखं बाहेरच होतो आम्ही, असं पाणी जेवून द्यायना घरी.
तर ही होलेली आणि आता त्याची ही उघड्या डोळ्याने पाहिलेली राख रांगोळ. आता प्रशासन गाफील नाही, प्रशासन सहकार्य करत आहे. फक्त गरज आहे ती गरजवंतांना गरजवंतांना गरजेची, आणि ही जी गरज आहे यांचं झालेलं नुकसान भरपाईची शासन याच्यासाठी कटिबद्ध जरी असलं तर सध्या परिस्थितीनं हा शेतकरी अतिशय हेलावलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत अतिशय तीव्र वेदनादायी आहेत, हृदयपूर्वक वेदनादायी आहेत आणि त्याच्यामुळे या शेतकऱ्यावर हा ओढावलेला असा प्रसंग यापूर्वी तरी घडला नव्हता. दादा, साधारण तुमचं वय किती आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्या नदी कडेला राहता अनुभव नदीचे आहे तुमचे?
कधीही एवढं पाणी आलं नव्हतं. अचानक एवढं पाणी आल्यामुळे जे काही लोक बाहेर गावी गेलते, जे काही कामानिमित्त बीडला गेले, कुणी बाजारला गेले, जसं काय त्यांच्या सोयीनुसार गेलते, ते लोक पलीकडे अडकले. अलीकडे नदी भरल्यामुळे त्यांना घराचा आणि त्यांचा संपर्क तुटलेला होता आणि संपर्क तुटलेला असल्यामुळे त्यांचे जनावर जे काय बांधलेले होते ते वाहून गेले. आता या दादांच्या शेळ्या, दहा शेळ्या, तीन बैल आणि हे व्यापारी असल्यामुळं हे बाहेरगावी होते. बाहेरगावी असल्यामुळे ह्यांना घरात आणि ह्यांचा संपर्क तुटलेला होता. दोन तीन दिवस ह्यांचं आणि घराचा पूर्णपणे संपर्क तुटलेला होता. जे काही घरचे बाया माणूस होते किंवा लेडीज होत्या त्या पूर्ण गावाकडे होत्या, त्यांची पण एकदम अवस्था बेकार झाली, भीतीने व्याकुळ झालते सारे.
घराचा पायाचा कोलमच उघडा पडलाय.
महसूल विभागाचं कोणी पंच पंचनामा करण्यासाठी
तलाठी आलता का?
तलाठी साहेब येऊन गेले तर पंचनामे काय केले नाही, फक्त येऊन बघून गेले तर लिहून थोडंफार नेलंय, पण शंभर टक्के अनुदान द्यायला पाहिजे.
केलं.
शंभर टक्के नुकसान भरपाई ह्यांनी द्यायला पाहिजे. शंभर टक्के सारच नायनाट झालेला आहे. शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे.
ही परिस्थिती अतिशय गांभीर्याचीच आहे. झालेलं नुकसान ही हानी पुन्हा वापस आणता येणार नाही. मात्र या सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी मजुरांना मात्र न्याय देण्यासाठी सर्व स्तरातून यांना मदत हवी, ती धीर धीर देण्याची आणि पुढील आता जे उद्याचं सुगीचं पीक येणार आहे त्याच्यासाठी शेतकऱ्यांना तेवढ्याच हाडामासानं शेतीत कसण्यासाठी उभं राहण्याच्या हिमतीसाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची. रयत क्रांतीच्या माध्यमातून आणखीही सिंदफणा नदीच्या काही बातमीच न्यूज आपण पाहणार आहोत. काही नेत्यांचे, पुढाऱ्यांचे, मंत्र्यांचे, पालकमंत्र्यांचे, प्रशासनाचे, सरकारचे दौरे असतील ते देखील आपण आपल्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र एक या ठिकाणी नमूद गोष्ट नक्कीच करावीशी अशी वाटेल आणि ती गोष्ट अशी आहे की या शेतकऱ्यांना आता धीर हवा आहे. असेच चॅनलसाठी आमच्या बातम्यासाठी आमच्यासोबत दिवसभर कनेक्ट राहा. आम्ही हा ओला दुष्काळ अगदी हृदयपूर्वक दुःखद असला तरी तो दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. बाजूला घ्या.